या पुढल्या वर्षी गावी या मस्त की Diwali करायला. भावीची या. फराळीची जोरदार तयारी चालू आहे, बघू शकता. पप्पा पण आमचे खास मदत करतो. यस माई खायचा बघ असं. आम्ही आता मी आणि गंधर्व वाडीत चाललो फराळ वाटू का. या ये फुलभाज्या घे, लावूये. <laughs> किती होत? Happy Diwali. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज हा Diwali, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. आता आम्ही मस्तपैकी सर्वजण व्यवस्थित हे कपडे बिपडे घालून एकदम रेडी हो. तर मंडळी आता आम्ही काराट फोडणार, त्याच्यानंतर आमचं फराळ फराळ खाणार आणि मग आम्ही वाडीत फराळ वाटणार. नंतर दुपारी जेवण आणि मग संध्याकाळी बच्चा पार्टी सोबत फटाके फोडणार, त्यांना फराळ देणार. अशी मस्त भारी होणार आमची गावची Diwali. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आमची दिवाळीच्या फराळीची जोरदार तयारी चालू आहे, बघू शकता. पप्पा पण आमचे खास मदत करतात आमका. हे बघा माई काय करता, माई पण आमका मदत करता, वहिनी पण करता, आई पण आमची खास एकदम हॉट सीट वर बसून बसून हे बघा हे एकदम भारी या करून.
नाही. ते हा बघ काय दोन दोन उशी विशी घेऊन.
आणि ह्यो आता फटाके बिटाके वाजवून गेलो आणि अजून फटाके वाट बघता, माका सांगता ते काढूया. हे बघा. आणि मंडळी स्वीट फॅमिलीचा व्हिडिओ लावलो कारण ह्याच्यात मामाच्या मुलीचा लग्न आपला असा साखरपुड्याचा व्हिडिओ हा, त्याच्यामुळे मी सकाळी ह्याच्यात बघितलं होतं मोबाईलमध्ये, त्यामुळे त्याच्यामुळे आता काम करताना खास आईसाठी लावलं, कारण हे सर्व आईच्या भावाच्या मुलाच्या मुलीचा साखरपुडा हा, ती मामी आहे आमची.
साखरपुडो साखरपुडो.
आणि आता मामा दिसतात, त्याच्यासाठी खास मामासाठी म्हणून व्हिडिओ लावलं, म्हणजे आईचो भाव आमच्या बघू शकतास आता दिसतात. तर खरोखर आजचो व्हिडिओ स्वीट फॅमिलीचो भारीच आहे.
हे बघ, हे बघ.
आई जाम खुश झाली बघ. आमचा मामा म्हणजे आईचो भाव आमच्या आई
डॉन. आजी.
नाही खरोखर आमचो मामा तेव्हा भारी होतो, बॉडी बिल्डिंग पण होतो, दाढी बिडी अशी. आई का बघू नाही भेटत, तर आई आज खुश हा मामा दिसल्यामुळे. खुश नाही. हे करंजे आणि ह्याचे लाडू आणि बेसनचे लाडू करणार मस्तपैकी काजू आणि हे घालून मनुका बिनुका घालून.
लाडू लाडू आहेत.
आणि बाकीचा आम्ही आणलं विकत.
आता काय सकाळ पण त्याचा व्हिडिओ नाही केला.
तर सकाळी आम्ही सर्व शॉपिंगला गेलो होतो, पण आम्ही व्हिडिओ नाही बनवला कारण लॉंग व्हिडिओ होत म्हणून. कारण ह्यो आम्ही आजचो ह्यो व्हिडिओ आणि उद्याचो व्हिडिओ एकच करणार आहोत. लॉंग व्हिडिओ लोक आवडत नाही लोकांना. बघा आणि ह्यो बघा मस्तपैकी
कंदील.
कंदील, भारी कंदील आणलं मस्त भारीतलं. हो बघा उद्या पेटल्यावर भारीच वाटत. आता त्यांनी आग घातला ना.
हा कापडाच आहे हे.
हा आणि सर्व कापडाचो, प्लॅस्टिकचो ना. आई बोलली होती प्लॅस्टिकचो नको म्हणून आपल्या का. हा बघा ह्यो पण ह्या पण कापडा ह्या बघा बघू शकता मस्त भारी आहे एकदम.
काका हे बघ ते.
आता दुसऱ्या गोष्टी बघा.
आणि त्याच्यानंतर बच्चा पार्टी मनीष
फटाके.
काका हे बघ.
गंधर्व आणि सर्व बच्चा पार्टीसाठी हे बघा फटाके जबरदस्त
फटाके आणलेले आहेत. ए मनीष लाईन मध्ये लाव, किती आहेत ते बघ.
हा चला लाईन
हे फराळाच्या साईडला घ्या.
जबरदस्त फटाके आणले. आणि हे मनीषची गन या मनीष, आणि माहीची दुसरी आहे छोटी.
छोटी आहे.
हा ही माई माई दाखव तुझी.
काका हे सिगरेटचे लांब लावले अजून.
हे मोठे पाऊस आणि दुसरं हे गंधर्व तुझं काय तो शॉर्ट.
सगळ्यांचे काय बघ, हातात पकडून फोडूचा.
हा तर म्हणजे ह्यो उद्या ह्यो खास गंधर्वान घेतले ना, हातात पकडून फोडूचो हा बघा. हो बघा, हा हैसून वाट काढू घ्या आणि वाटता हे असा फोडायचा.
फक्त चुकीच्या साईडने पकडून नाही खालना बाहेर यायचं.
या माई हा
माई
मायेचे काय ते
माई माझे चार होते, फक्त
मस्त
पॉप
एक मी एक मी
पाणी फटाके उद्या सर्व बच्चा पार्टी बोलवलं उद्या.
पार्टी पॉप.
हा आता थोडे लावा.
चल ए चल दादा वाजव.
आणि हे बघ
हा माझे हे
काका
हे खास हे खास हा एक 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 नंतर काळोख पडल्यावर लावूया.
कंदील आहे, दरवाजा बे
आणि हे खास गंधर्वान घेतल्या ना डेकोरेशनसाठी हे बघा.
चल चल
आणि आम्ही हा हे करणार आहोत, बाहेर लाईट करणार आहोत, तोरणा पूर्ण वरसून घरापासून खालपर्यंत तोरणा सोडणार आहोत.
काका हे बघ कशी वाटत.
तर ते आता बोलवलं, काल सांगितलं होतं ते कर म्हणून, तर तो आता येत, मग ती पण शूटिंग तुमका दाखवतोय.
काका चल बाजूला.
हा जा जा वाजवून.
ए चल
म्हणजे लाडू आम्ही आता वळतो मस्तपैकी, बघू शकतास किती भारी बनवलंय तुम्ही. पप्पा पण भारीच करतं, आई जरा मोठी साईज करताय बघ, मोठे केल्यानं.
दाखव दाखव.
हे बघ मी बघ असलो बारको, म्हणजे साईज पण मस्त केलंय आणि गोल पण भारी केलंय ना.
आणि गोला गोला
भारी ना हर्षल? हर्षल बरोबर ना? आई नाही म्हणता मला.
आजी
आणि हे असं वर लाव.
नाही, जो आजीचो कोणाक भेटात मोठो तो लकी, मग मोठो भेटा.
हो हे असं लाव ना हे.
हा काजू करला
आणि हे काजूगर वरचे एक पाकळी लावते काजूची अशी. ओके बघा.
थंड झालं की नाही.
तर म्हणजे वरचा जोडून झाला, आता पेटवले. कसे वाटतात?
बाई एकदम भारी दिसतात.
भारी वाटतं ना? तर ही अर्धी हो, याच्या खालसून आता हैसून थोडी आणि त्याच्या खाली अशी तीन प्रकार, तीन हे.
आणि त्याच्या खाली एका
ती लाईन
हे कसे वाटत मनीष?
एकदम भारी.
भारी ना?
भारी.
Happy Diwali. चलो या घालू
तरी टेस्टर बेस्टर काय नाही हा, कैची
आधी या लावा, या टेस्टर भारी हा, त्या म्हणू दे, पण या लावल्यानंतर पेटता का नाही आधी बघूया, मग इलेक्ट्रिशियन हो खरो, नाही तर हर्षल तू काय मनापास, मग तू कोरोनात झालेलो इलेक्ट्रिशियन,
नाही मग तो सांगा होल्डर मध्ये फॉल्ट होतो. होल्डर मध्ये नाही, कोरोना चालू ना,
तू जामसंडे I T आयच झालं ना तू?
कोरोनात पास झालेली हो.
हा बघूया ना आता, समजात कोरोनात पास झाला की नाही तर.
चालू.
हा आता पेटवा.
तर मंडळी आता बघूया इलेक्ट्रिशियनची परीक्षा आमच्या.
खाली ठेव, खाली ठेव.
शॉक बी घेत आमका.
कोरोनातलं पास,
हा
जबरदस्त इलेक्ट्रिशियन भारी आमचो.
कोरोनातलं पास.
का सरळ लाईटी का शॉक बी घेता, मस्त वाटत ना हर्षल?
ऍडजस्ट कर.
हा
कसं वाटतं कंदील?
भारी.
मस्त ना?
तर मंडळी कंदील झालो आणि लाइटिंग पण झाली आता. आणि आता ते छोटे कंदील लावा, गंधर्व तो आणलंच ते ते झाले की झाला मग. चला परत एकदा सर्वांका हॅपी Diwali. चलो आम्ही कारट फोडतो सर्व मस्तपैकी. ए फोडायचा पहिल्या फटक्यातच कारट द्यायचा फोडून. चला आता पहिली माझी आहे बघ दाखवतोय, अंगठ्यान फोडायचं बघा असा.
माईक अंगठ्यान फुटणार ना.
हा यस माई खायचा हा बघ असा, हा बघ कडू कडू बघ आयटम डाव्या पायान फोड.
डावे हो.
हा फोड. हा
आ खा त्याच्यातली बी बी खाय.
हे पण काय बाहेर नाही लागायचं.
हा बी खा.
बी खा, खा तू खा, दोन तीन खा.
हम्म खा एक खा बघूया. अरे Harshal happy Diwali, happy Diwali Harshal Sheth.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali,
आई त्याला काय घेऊन येलं, फराळ घेऊन येलं की काय?
त्या बघ.
happy Diwali.
हा, ठीक आहे.
हा चल खा खा.
कुठला कसं आहे का?
हम्म खा, कसा लागला मस्त. आणि डोक्याक लाव, ए डोक्याक लाव, बघ मी लावले तशी बघ. ए माझ्या डोक्याक लागली काय बघ, लागली ना?
नाही लागली.
नाही लागली आता.
खा माई खा बघ, खा ए खा, खरोखर खा, खरोखर खाऊचं असतं.
मी नाही खाणार.
बघ ए माझ्या बघ.
नाही, नाही.
हा फुटला. चल
नरकासुर
पाच वाजले ना
काय
खा.
तुमचे? पाच वाजले सकाळी.
कधी <laughs> सकाळचे आता पाच वाजले. काय आला?
काय ना काय उडावता Diwali.
अरे खा.
चला देवाक फराळ दाखवून झालो आणि आता आम्ही सर्वजण फराळ खाऊक बसलो. तर फराळा लाडू, करंजे, शंकरपाळे आणि चकले. लाडू आणि करंजे आम्ही स्वतः घरी केलो आणि बाकी चकले आणि शंकरपाळे आणि चिवडं बाहेरून आणलं. आणि गोड पोहे माई खाल्लं? हा खावा मग लवकर. तर मंडळी आता आम्ही सर्वजण फराळ खातो, तुम्ही पण येवा फराळ. तर मंडळी मी आता तुमका सांगते की आमच्याकडे फराळ करू केव्हा दिवाळीचो. सर्वांका दिवाळीच्या शुभेच्छा परत एकदा. ये माई मनीष जाऊया ना फराळ करू का?
हा.
आई होय म्हणता, आई शपथ भारीच काम काय का होय.
माई जाऊया ना गाडीन जाऊचा काकाच्या.
आई जाऊया ना? आई मुंबई बोलवले तरी जाऊया फराळा का?
हो. हम्म.
ओके वा भारीच, आई रेडी. तर मंडळी आम्ही आता फराळ करतो. त्यांचं झालवा करून माझं रवलो आता शूट करेपर्यंत, आता मी करतोय तोपर्यंत. चला येवा फराळ करू का. तर मंडळी मी आणि गंधर्व आता भरतो फराळ आणि वाडीत मग देऊक जाणार. आणि किती दोन दोन करचे भरू ना, दोन करंजे, एक बेसनचा लाडू, त्याच्यानंतर शंकरपाळे, चकली.
हम्म. होय.
चकली मस्त ना कुरकुरीत.
फराळ बिराळ झालो खाऊन आणि आता मी आणि गंधर्व हे बघा फराळ सर्व भरलो, तो आता वाडीत वाटूक जाणार आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर आता आम्हाला sweet family का फोन करूया. आई म्हणता भावीजी का हॅपी Diwali करूया म्हणता. Happy Diwali,
Happy Diwali भावी पिया.
Happy Diwali.
Happy Diwali भावी पिया.
happy Diwali भावी काय
हा भाई गया. ओके.
हे बा आजी Happy Diwali.
उभी आहे. हा
हा हे बा आजी.
हम्म तुमका पण.
ओके ओके माई
हा.
नाही खया.
नाही नाही.
माई नाही आ.
हो वहिनी आई हो.
माई मैत्रिणीकडे गेला.
हा माई हे गेला मैत्रिणीकडे गेला, अस्म
जोशाकडे.
जोशी, अस्मी जोशी, हॅलो.
अस्मीकडे. हे बा आजोबा हॅलो
हा हा Happy Diwali.
Happy Diwali.
हा
हो बघ गंधर्व कॅमेरामन.
कॅमेरामॅन आहे.
हे बघा या पुढल्या वर्षी गावी या मस्तपैकी. Happy Diwali या पुढल्या वर्षी गावी या मस्त की Diwali करायला. भावीजी या. हा तू कर भावीजी या, काय कर सुट्टी पडली ना की बॅग भरा आणि ट्रेनमध्ये बसून या तुम्ही.
लाईटी बिटी करते.
मग मी का कणकवलीला न्यायला येतो. हा हा ओके ओके चला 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 बाय बाय कर. Bye bye
हा.
बाय बाय चला ओके चला जातो आता फराळ वाटूक जातो वाडीत मी आणि गंधर्व.
चल.
हा ओके चलो. आम्ही आता मी आणि गंधर्व वाडीत चाललो फराळ वाटू का मस्तपैकी. चला फराळ वाटूया.
हो.
हे मामा
हा.
घरात देऊ.
हा ठीक आहे सर.
Thank you.
चला चला Happy Diwali. काय बनवतो? वास भारी येतो उसळा की काय बनवतो? काय
वाला.
Happy Diwali. चला बाकी बरे ना. हा Happy Diwali. चला बाबन शर्ट
या या.
चला Happy Diwali,
हा, happy Diwali, happy Diwali. थांब. शुभ दीपावली, शुभ दीपावली.
हॅपी Diwali.
बाकी
बाकी ठीक. के के स्लायडिंग वर्क्सचे मालक कोण आहे घरात?
ए बाय वहिनी,
हॅपी Diwali.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला पण.
गंधू तुला पण दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
कोणा म्हणून के के स्लायडिंग वर्क्स कडून.
हा.
ओके चल. तर मंडळी माझा भाव हा किरण कोयंडे आणि याचा के के स्लायडिंग वर्क्स म्हणून काम हवा बघू शकतास तुम्ही. एक नंबर म्हणजे हे विंडो विंडो एक नंबर काम करता.
ह्या पण हे.
हा हे सर्व त्यांनीच केलेला, आमचा पण काम केले ना भरपूर त्यांनी. तर तुमका डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देतोय, जर कोणा काम हवा करूचा असाल तर नक्की कॉल करा. एक नंबर काम क्वालिटी. ओके चलो काय फिरतात काय फिरतात त्या? ह्या काय सुटला की काय तुझा? सुटला
शे सुटला येतोय.
ह्या कोण परी?
परी होता.
आई आई आमका वर जाऊ नको, ते का देऊन जाऊया.
ह्या भारी हा.
तर म्हणजे याचं वर वर हा घर हा सड्यावर हा, त्याच्यामुळे हेच देऊया, घाटी चढूक नको. ये फराळ घे बराळ घ्या. ओके. आणि Happy Diwali, Happy Diwali. आमका वर येऊ नको, बरा आला गावलंच. आता होता आमच्याकडे
हे इकडे बसून बघ काका.
हो फराळ घेऊ. बाकी काय ठीक ना?
बाकी ठीक सर.
बस.
मस्त. कधी जाणार मुंबई का?
जाणार आम्ही कार्तिकी
या फराळ
हा हा ठेवा ठेवा.
त्रिपुरी पौर्णिमा करून जाणार
बसा फराळ.
तर काकीनं आमका फराळ पण आणले ना.
आम्ही.
हा, शोभा दीपावली.
हा शुभ दीपावली तुमका पण.
शुभ दीपावली तुम्हाला सर्वांना.
होय होय सर्व सर्व तुमका काका.
ओके बाय बाय, धन्यवाद.
ओके चला बाय. चला अस्मी संध्याकाळी या.
हा संध्याकाळी येतो सर.
हा हा संध्याकाळी पाठवते का?
ओके.
ओके चला. हे अजित.
फराळ घेऊन हे घे का घे.
ओके धन्यवाद.
हो
एक गंधर्व पोलीस पाटलांनी आमका फराळ दिल्याने तो आता आम्ही खाणार आणि जाणार पुढच्या घरी.
बस रे.
मग तोपर्यंत गंधर्वान सुरुवात केली ना मंडळी, येवा लाडू खाव.
आणि हा फ्रीमध्ये थंडा पण हा. फक्त स्पेशल पोलीस पाटील हा, बाकी नाही.
मंडळी आम्ही मी आणि गंधर्व फराळ बिराळ देऊन येलो मगाशीच, लय वेळ झालो. त्याच्यानंतर आम्ही कपडे कपडे काढलो, जरा फ्रेश झालो आणि आता आम्ही जेवणार आहोत सर्व. आज साधंच जेवण हा, आज काय असं म्हणजे पुरी श्रीखंड विखंड नाही हा, कारण आमचा सण हा परवा कधी तो आहे
बुधवार.
बुधवारी. तर बुधवारी आमचा सण हा, तेव्हा आम्ही श्रीखंड पुरी म्हणजे मोठं जेवण करणार. आज काय काय जेवण हा तर सर्व तुमका मी दाखवतोय. चलो मंडळी आम्ही आता जेवक बसलो. माई आणि मनीषने सुरुवात केली ना, मी आता तुमका काय जेवण हा तर सर्व दाखवतोय. चला येवा. तर आज ही बघा डाळ, त्याच्यानंतर याची भाजी भोपळ्याची आणि कोशिंबीर मस्त काकडी बिकडी हे घालून केलेला, टोमॅटोनी घालून. तर मंडळी आम्ही जेवतो आई आता येवा जेव. चलो. आणि संध्याकाळी मनीष फटाके.
फटाके लाव का?
ओके तर मंडळी चला आम्ही आता जेवतो. तर मंडळी आता वाजले पावणे सात आणि आमची बच्चा पार्टी इलेली आहे थोडीसा, कारण बहुतेक जण मुंबई गेले होय ना रे. आरव आणि खुशी याची बहीण पण बेळगावला गेली आहे, अधीश गेलो आणि आरवची बहीण पण गेली.
आधीच गेलो.
म्हणजे पाच सहा जण तरी आमच्या बच्चा पार्टीतले मुंबई गेले, मुंबई Diwali करू का. त्याच्यामुळे आम्ही आता हो तेवढेच ह्या बच्चा पार्टी घेऊन आता फटाके फोडणार. आणि आई पण आमची असणार सोबत. चल आई चल येतं ना, चल उठ उठवा गे ए बच्चा पार्टी उठवा का, पालखी करायची <laughs> पालखी करा.
हम्म. हा चल. हा नाही चला
चला तर मंडळी चला फटाके फोडूया.
आईला आईला
चलो चला चल चलो.
ए त्याच्यात नको काय. या बाई. मग काका तो तो
माका दे दोन तीन.
कुठलंच नाही.
हे फटाक्यावर नको, हे सर्व फटाके हे बघ, सर्व टाकशी तोडून. <laughs>
हँडसअप पोलीसवाले, हँडसअप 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 दुष्क्या.
आमचा पोलिसाकच या दाखवतस काय मागे पाहत फासते हे का काय हा? हे बेकार आहे मेले. हे असं काय हे त्या लावू नको, बाहेर येता का आडवा झाल्यामुळे या झाला होता की काय? या अंगार येता रे. खायचे फटाके ते, खायचे ते
हे हे ते
हे हे ते
हे आईचा हे नको, हे अंगार येतात बाबा बे.
अरे नाही, ह्याने फेकले ते.
नको नको नको, सर्व ते उलटे येतात, हे नको बाबा, लांब ठेवूया. ते घेऊ नका फटाके कोणी. हा
ए थाय किटकॅट नाही लावायचे.
किटकॅट नको, म्हणजे अंगार येतात ते.
ए हाय ना, ए भाई थैला
ते लांब लाव. पेटता की नाही?
कशाला आहे ह्या लागत फुलभाजी लाग.
फुलभाज्या घे, फुलभाज्या घे. ए, आईच्या माझ्या पायारी.
नाही तर उघडल्यावरच फुटा.
हा हा नाही नाही नाही, वात आता असं काहीतरी बोललो आता. हा हे बघ वात.
हा हे बघ, हे बघ ह्या बाहेर का
हा हा ही वात हा. आणि तो हातात ठेवायचो, पण हे हातात नको ठेवूया, आधी आधी खालीच ठेवूया.
बघ नाही जाय बघताय असं खाली किती वाट लावत कोण पण ती
हा त्या हे लाव. आणि लय असं धरा, वर हात धर. हा हे हात तयार झाला तर टाकून दे त्या साईडला.
गेलं गेलं कसं टाकले आणि सगळे चुकून
हे लांब धर, लांब धर आता.
तुमच्यासाठी स्पेशल जान पे कुर्बानी देणे. जा जा वरती जा वरती जा.
बाबा गेलो. <laughs> एक हे थांब थांब, वर धर, वर धर, वर धर. हा माई आधी भितर आणि हे आमका उपयोग बघता हे का ना. ए, मोठे होते रे.
Action.
Action.
And action.
तुला काय छोटं या.
Action.
Action.
हे फुटलो की नाही?
Action.
असं काय? ए, हर्षल अशी मारू या ये फुलभाज्या घे लाव ये. घाबरलं हा, नको नको म्हणता. काय म्हणता पडा. ए पाऊस इलो गंधर्व. ए लवकर पाऊस लावा, पाऊस येता. हा लवकर ये, लवकर पेटवा. बघूया एकदम कसे वाटत ते. पेटवा लवकर, तो पण पेटव. <laughs> पेटव पेटव.
पाऊस पडला, चिखल झाला.
कोणची पेटली? एकदम हर्षलची पेटली. <laughs> ह्या भारी फिरला रे. Happy Diwali.
Happy Diwali तुम्हाला सर्वांना, सहकुटुंबांना सगळ्यांना लाख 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 शुभेच्छा.
Okay okay okay, lakh lakh शुभेच्छा.
हो,
गेलो होता सकाळी फराळ देव, तुम्ही नव्हता.
मी नाही होत <laughs> मुंबईत गेलो
आणि आधीच आमचा मेन माणूस गेलो मुंबई का. सकाळीच समजलं, माकडला काय असात चार दिवसात भेटला.
ना, आता येणार चार पाच दिवसात येणार. हो, ओके.
ओके चला. हा ए आता मी लावतोय एक लावणार एक चक्र होय, थांबा. चालेल ना, तुम्हीच लावता, आमका लावू देवा.
एक पण नाही लावलं.
कोण रे तू?
ए थांब,
ह्या पण एक
त्याच्यावर
तू करू थांब, आधी थांब, लांब राव लांब राव.
नाही, त्याच्यात नाही होत.
दोन
ए अंगारे थांब. ए
ए, हे बघ काय.
काय आला लवकरच फुटून झाला.
आता दुसरा घे. या बाई, माईक माईक घेऊन
असं का मी नाही म्हणता. मंडळी मस्त फटाके लावून झाले, बच्चा पार्टी मस्त एन्जॉय केला, नाचो Diwali मस्तच झाली. तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत हॅपी Diwali.